मी माझ्या आयुष्यात खूप राजकारणी लोकांना भेटलोय, पण एक राजकारणी ज्याच्या कार्यालयाची भिंत जी आहे जिथे ते बसतात ती मागची पूर्ण पुस्तकांची वॉल आहे. तर असे फार कमी राजकारणी मी बघितले, ते AshishShelar आहेत.
कल्चरल मिनिस्टर, आम्हाला खूप आनंद झालेला आहे, because I know तुमचं काम मी पाहिलेलं आहे आणि मला माहिती आहे तुमचं कार्य. तर I am guaranteeing the whole meeting here की तुम्ही will be one of the most successful cultural minister.
या दीड हजार दिवसांचा सदुपयोग करायचा आहे, तर खरं तर तुम्हीच मला काही ना काही गोष्टी सांगितल्या पाहिजेत आणि या अपेक्षेने की आपल्या घरच्या कोणाला तरी आपण सांगतोय, तो प्रामाणिक आहे, प्रयत्न नक्की करेल, एवढा विश्वास ठेवून तुम्ही सांगावा अशी विनंती आहे.